सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चाळीसगाव येथे झालेल्या बेमोसमी पाऊस व गारपीटमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतातील पिकांचे झालेल्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांचे झालेले नुकसान खूप मोठ्या प्रमाणात होते. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष सुनील निकम यांनी तेथून आमदार मंगेश चव्हाण यांच्याशी फोनवर संवाद साधत शेतकऱ्यांशी देखील संभाषण करून दिले. यावेळी मंगेश चव्हाण यांनी शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानाची मदत मिळवून देण्यासाठी पूर्णपणे तुमच्यासोबत असेल असं आश्वासन देखील यावेळी मंगेश चव्हाण यांनी दिले. शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेतल्या. तेथून चाळीसगाव प्रांत अधिकारी व तहसीलदार यांना फोन करून प्रत्यक्ष पाहणीस बोलावलंय व शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानाची पाहणी करून तात्काळ तहसीलदार व प्रांत अधिकारी यांनी पंचनामा करण्याचे आदेश देखील दिले आहे. प्रांत अधिकारी तहसीलदार प्रशांत पाटील, मेनुबारे पोलीस स्टेशनचे ए पी I परदेशी व भाजपाचे किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पोपट भोळे, त्यासोबत भाजपचे तालुका अध्यक्ष निकम, परिसरातील वरखेडे, लोंढे, विसापूर, दरेगाव या गावातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन यावेळी नुकसानीची पाहणी करण्यात आली. चाळीसगाव तालुक्यात अवकाळी व गारपिटीने झालेल्या नुकसानीची पाहणी करत असताना शेतकऱ्यांना तात्काळ शासनाची मदत मिळवून देण्यासाठी स्थानिक आमदार मंगेश चव्हाण हे प्रयत्न करणार असल्याचं देखील यावेळी शेतकऱ्यांना यावेळी मंगेश चव्हाण यांनी आश्वासित केलं. जागर जनस्थानसाठी सुजीलाल हडपे, चाळीसगाव.